आज आपण वांग्याची भाजी करणार आहोत. आपण वांगे चिरून घेऊया. देठ काढून घेते मी आणि देठाच्या बाजूनेच मी अशा उभ्या चिरा देते आणि आतून किडके आहे की नाही ते बघून घेते. वांगी चिरून मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. पहिल्यांदा भाजीमध्ये घालण्यासाठी आपण दाण्याचा कूट करायचा आहे. तर दाणे भाजून घेते मी. दाणे जे भाजले त्याचा आपण कूट करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये 2 मिरच्या मी घातल्या आहेत. दाणे आणि मिरची बारीक करून घेतली आहे मी. आता आपण या ताटामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये मी तिखट घालते आहे. थोडी भाजी तिखट करते त्यामुळे 2 चमचे मी तिखट घालते. हळद, पाव चमचा अगदी गरम मसाला, मीठ, कोथिंबीरही घातलेली आहे, तेल, साधं आपलं कच्चं तेल, आणि गूळ. ही गुळाची पावडर घेतलेली, साधा गूळ घेतला तरी चालणार आहे. आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये आता मी तेल घेते. मोहरी घालते मी, हिंग, फोडणी झाली आपली. आता आपण ही जी वांगी आहे ती याच्यामध्ये 2 ते 3 मिनिटं आपण परतून घेणार आहोत.
आता वांगी परतली गेली आहेत, थोडी मऊ पण झाली आहेत आणि रंग पण बदललेला आहे. आता याच्यामध्ये आपण जो मसाला केला आहे तो आपण यात घालणार आहोत. आणि हे देखील आपण 1-2 मिनटं परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो, कारण की भाजी तर थोडीशी रस्सा हवी असेल तर पाणी जास्त घालायचं, नाही तर मग कमी. आता ही भाजी मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. वांगे अगदी मऊ शिजले पाहिजे. भाजी आता उकळली आहे आपली छान, मस्त तर्री पण आलेली आहे. पण वांगे शिजले की नाही माहीत नाही, आपण बघूया. वांगे पण शिजलेत आपले. कोथिंबीर घालूया. जेव्हा मी कांदा लसूण घालत नाही भाजीमध्ये तेव्हा मला कोथिंबीर जास्त घालायला आवडते, कारण त्याची टेस्ट पण खूप छान येते. मस्त अशी वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या. तसेच अशी भाजी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडली की नाही नक्की मला सांगा. वांग्याची मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचं नोटिफिकेशन येत जाईल तुमच्या मोबाईलवर. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये. नमस्कार.